आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. यापुढे पाकिस्तानबरोबर चर्चा केवळ पाकव्याप्त काश्मीरवर केंद्रित असेल, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. एकशे तीन अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन, तर बिकानेर MUMBAI रेल्वे गाडीला दाखवला हिरवा झेंडा. ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी गेलेल्या शिष्टमंडळांची संयुक्त अरब अमिरात आणि जपानच्या मंत्र्यांशी चर्चा. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवरचा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला. आणि येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज राजस्थानमध्ये बिकानेर इथं विविध विकास कामांच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. पाकिस्तान भारताबरोबरचं थेट युद्ध कधीच जिंकू शकत नाही, त्यामुळे दहशतवादाला प्रोत्साहन देऊन छुपं युद्ध खेळत आहे. पहलगाम इथल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देश दहशतवादाविरोधात एकवटल्याचं ते यावेळी म्हणाले. यापुढे पाकिस्तानबरोबरची चर्चा केवळ पाकव्याप्त काश्मीरवर केंद्रित असेल, असं प्रधानमंत्र्यांनी स्पष्ट केलं. प्रधानमंत्र्यांनी आज बिकानेर इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशातल्या अठरा राज्यांमधल्या एकशे तीन अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. यात MAHARASHTRAतल्या पंधरा रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. परळ, चिंचपोकळी, वडाळा रोड, माटुंगा ही MUMBAI उपनगरीय रेल्वे स्थानकं, त्याशिवाय Savda, Lonand, Netaji Subhashchandra Bose Itwari junction, Kedgaon, Lasalgaon, Murtijapur junction, Deolali, Dhule, Chanda fort आणि आमगाव या स्थानकांचा यात समावेश आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी कार्यक्रमात बिकानेर MUMBAI एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला. ते म्हणाले,
उत्तर में जाएंगे तो चिनाब ब्रिज जैसा निर्माण देखकर लोग हैरान हैं. पूर्व की तरफ जाएंगे तो अरुणाचल की सेला टनल आपका स्वागत करते हैं. पश्चिम भारत में आएंगे तो MUMBAI में समंदर पर बना अटल सेतु नजर आएगा.
भारतीय रेल्वेमध्ये परिवर्तनकारी सुधारणा होत असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यावेळी म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्यात पलाना इथं सुमारे सव्वीस हजार कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सात बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं येत्या पंधरा दिवसात बत्तीस वेगवेगळ्या देशांना भेटी देणार आहेत. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं आज जपानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री ताकेशी इवाया यांची भेट घेतली आणि दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्याला पाठिंबा देण्याची विनंती केली.
पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या नागरिकांप्रती जपानचे परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया यांनी सहवेदना व्यक्त केली. कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाला समर्थन देणं चूक असून जपान दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारतासोबत आहे, असं इवाया म्हणाले. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं आज सकाळी संयुक्त अरब अमिरातीत तिथले सलोखाविषयक विभागाचे मंत्री शेख नाहयान बिन मुबारक अल नाहयान यांच्याबरोबर चर्चा केली. द्रमुकच्या खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखाली तिसरं शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोवेनिया, लाटविया आणि रशिया या पाच देशांच्या दौऱ्यावर रवाना झालं आहे. त्याचबरोबर खासदार बैजयंत पांडा, खासदार रविशंकर प्रसाद, शशी थरूर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील इतर चार शिष्टमंडळं येत्या काही दिवसात वेगवेगळ्या देशांना रवाना होतील. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. नांदेडमध्ये आज शिवसेनेनं तिरंगा मोटरसायकल रॅली काढली. धाराशिव शहरात देखील आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातले माजी सेना अधिकारी लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत प्रतिक्रिया दिली.
कर्नल सोफिया असतील किंवा विंग कमांडर व्योमिका असतील, त्यांनी त्याचं ब्रिफिंग दिलं. आजपर्यंत कुठल्याही महत्वाचे जे लष्कर आहेत, अमेरिका असू द्या, रशिया असू द्या किंवा चीन असू द्या, यांचं ऑफ ब्रिफिंग कधीही कुठल्याही महिला अधिकाऱ्यांनी केले नाहीये. आपण वापरण्यात आलेले ब्राह्मोस असतील, सुपरसॉनिक जे मिसाईल असतील त्यांच्या रडारवरती पकडता येत नाही. देशी बनावटीचे आपले मिसाईल्स असतील, आकाश, तीर, पृथ्वी यांचा वापर केला. आणि दुसरी गोष्ट, आपण छाती ठोकून सांगितलेलं आहे भारत सरकारनं की आम्ही कुठल्याही लष्करी तळावरती किंवा सामान्य लोकांवरती हल्ला न करता आम्ही प्रिसिजन टार्गेट, ज्याला सर्जरी करणं म्हणतो आपण, त्या पद्धतीचे केले आणि नऊच्या नऊ जे टार्गेट्स आहेत ते उद्ध्वस्त केले.
वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिका समूहावरचा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज राखून ठेवला. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर गेले तीन दिवस सुनावणी झाली, ती आज संपली. केंद्र सरकारनं वक्फ सुधारणा कायदा लागू झाल्याची अधिसूचना गेल्या महिन्यात जारी केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA च्या विविध भागात आजही पावसानं जोरदार हजेरी लावली. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज असून उद्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. MUMBAIतल्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या शास्त्रज्ञ शुभांगी भुते यांनी सांगितलं.
अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा क्षेत्र तयार झालं होतं ते पुढच्या छत्तीस तासामध्ये अजून तीव्र होऊन ते इंटेन्सिफाय होईल आणि त्याची आगेकूच ही उत्तरेला असेल. ह्याच्या अनुषंगामध्ये MAHARASHTRAच्या संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर रायगड आणि रत्नागिरीला रेड अलर्ट सुद्धा दिलेला आहे. ह्या वेळेला वाऱ्याचा वेग पस्तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकेल. काही ठिकाणी तो साठ किलोमीटर इतका सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात शौर्य पुरस्कार सोहळा सुरू आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते राजपूत रेजिमेंटच्या मेजर विजय वर्मा यांना शौर्यचक्र प्रदान करण्यात आलं. याबरोबरच केंद्रीय राखीव पोलीस दलाचे उपकमांडर विक्रांत कुमार, इन्स्पेक्टर जेफ्री हिम गुंचलो, वायुदलाचे विंग कमांडर दासमोन कैने, स्क्वॉड्रन लीडर दीपक कुमार, विशेष पोलीस अधिकारी अब्दुल लतीफ, सुभेदार संजीव सिंग जसरोटा, कमांडर पवन सिंग, सुभेदार पी पुबिन सिंग यांना शौर्यचक्र प्रदान करण्यात आलं. मेजर आशिष डोंगचाक आणि पारदीप शौर्य आर्य साहब यांना मरणोत्तर शौर्यचक्र देण्यात आलं. मराठा इन्फंट्रीचे मेजर मालाराम गोपाल नायडू यांना कीर्तीचक्र प्रदान करण्यात आलं. जम्मू काश्मीरमध्ये किश्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा चत्रू इथल्या जंगलात आज सकाळी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. गुप्तचर विभागाकडून मिळालेल्या माहितीवरून लष्करानं स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं राबवलेली ही मोहीम संध्याकाळीही सुरूच होती. दोन ते तीन दहशतवादी सुरक्षा दलाच्या जाळ्यात अडकल्याचा अंदाज असून या कारवाईत लष्कराचा एक जवान शहीद झाल्याचं आमच्या वार्ताहरानं सांगितलं. अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातल्या ब्राह्मणवाडा गावचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांना आज जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलं. ते लष्कराच्या पंधरा मराठा बटालियनमध्ये होते. उद्या त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. MAHARASHTRAतल्या झुडुपी जमीन या वनजमिनी आहेत असं गृहीत धरून त्यांचा समावेश वनसंरक्षण कायद्याअंतर्गत करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. या जमिनींचं रूपांतरण करण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेणं आवश्यक असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. बारा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवच्या आधी वाटप केलेल्या झुडपी जमिनी कुठल्याही भरपाईशिवाय नियमित केल्या जातील, मात्र त्यानंतर वाटप झालेल्या जमिनींची कठोर तपासणी केली जाईल, त्यासाठी केंद्र सरकारची परवानगी लागेल. तसंच बेकायदेशीर जमीन वाटप केलेल्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल असंही न्यायालयानं सांगितलं. एकोणीसशे ऐंशीपर्यंतचे अतिक्रमण नियमित केले जातील, मात्र त्यानंतरची अतिक्रमणं विशेष कृती दलाद्वारे दोन वर्षाच्या आत काढून टाकण्याचे आदेश न्यायालयानं दिले. उर्वरित पावणे आठ लाख हेक्टर झुडपी जमीन वनीकरणासाठी वन विभागाकडे देण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. I P L cricket स्पर्धेत आज अहमदाबाद इथं गुजरात टायटन्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या सहा षटकात बिनबाद त्रेपन्न धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. यापुढे पाकिस्तानबरोबर चर्चा केवळ पाकव्याप्त काश्मीरवर केंद्रित असेल असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. एकशे तीन अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन, तर बिकानेर मुंबई रेल्वे गाडीला दाखवला हिरवा झेंडा.
ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडण्यासाठी गेलेल्या शिष्टमंडळांची संयुक्त अरब अमिरात आणि जपानच्या मंत्र्यांशी चर्चा. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवरचा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला आणि येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.